नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण भिन्न भिन्न सिद्धींची नावे आणि लक्षणे बघणार आहोत. श्रीकृष्ण सांगतात, योगी जेव्हा प्राण आणि मन आपल्या स्वाधीन करून चित्त भगवंताचे ठाई एकाग्र करतो तेव्हा अनेक सिद्धी त्याला प्राप्त होतात. उद्धव भगवंताला कोणत्या सिद्धी कशा प्राप्त होतात हे जाणून घेण्याची इच्छा व्यक्त करतो तेव्हा भगवंत सांगतात, धारणा योगातील निष्णात योग्यांनी अठरा सिद्धी सांगितल्या आहेत. त्यापैकी आठ प्रमुख सिद्धी आहेत. त्या आठ भगवंताच्या ठाईच वास करतात आणि इतर दहा या सत्वगुणाच्या प्रभावाने प्राप्त होतात. अणिमा म्हणजे दगडातही प्रवेश करता येणे. लघिमा म्हणजे कालाच्या परमाणू एवढे रूप घेता येणे आणि उडून सूर्यलोकातही जाता येणे. महिमा म्हणजे विशाल रूप धारण करता येणे. प्राप्ती म्हणजे बोटाने चंद्रालाही स्पर्श करता येणे. प्राकाम्य म्हणजे इच्छेनुसार पाण्याप्रमाणे पृथ्वी चिरणे, वर येणे. ईशिता म्हणजे सर्व शक्तींना प्रेरक होणे. वशिता म्हणजे विषयांमध्ये राहून सुद्धा त्यात आसक्त न होणे. कामवसायिता म्हणजे ज्याची इच्छा करावी ते मिळविणे. या आठ प्रमुख सिद्धी आहेत. दहा सिद्धी सत्वगुणाच्या विशेष विकासाने प्राप्त होतात. देहावर तहानभुकेचा परिणाम न होणे, पुष्कळ लांबची वस्तू दिसणे, लांबचे ऐकू येणे, मनोवेगाने जाणे, पाहिजे ते रूप घेणे, दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करणे, इच्छामरण, देवतांच्या क्रीडा पाहता येणे, संकल्प सिद्ध होणे, सगळ्यांकडून आपल्या आज्ञांचे पालन होणे या त्या दहा सिद्धी होत. शिवाय त्रिकालाचे ज्ञान होणे, शीत उष्ण यांचा त्रास न होणे, दुसऱ्याच्या मनातील विचार ओळखणे, अग्नी, सूर्य, जल, विष इत्यादींच्या शक्ती बोथट करणे आणि कोणाकडूनही पराजित न होणे या पाच सिद्धी धारणा योगाने प्राप्त होतात. जो जो योगी सतत भगवंताचे चिंतन करतो आणि योगधारणेने त्याची उपासना करतो त्याला या सिद्धी प्राप्त होतात. परंतु जे लोक योगाचा अभ्यास करून भगवंताशी एकरूप होऊन राहण्याची इच्छा करतात त्यांच्यासाठी या सिद्धी म्हणजे एक प्रकारचे विघ्नच होय. इंद्रिये आणि श्वासांवर विजय मिळवून भगवंताच्या चिंतनात एकाग्र झालेल्यांच्या मार्गातील या सिद्धी म्हणजे एक मोठा अडसरच आहे. कारण या सिद्धी सर्व सुख जवळ आणून ठेवतात आणि मोहात पाडतात. याच सिद्धी भगवंतापासून दूर नेणाऱ्या आहेत. साधक या सिद्धींच्या अधीन झाला तर तो भगवत प्राप्तीपासून दूर जातो. म्हणून केवळ भगवंताची प्राप्ती करण्याची इच्छा करणाऱ्याने या सिद्धी प्राप्त करण्याची पात्रता आली तरी त्यापासून दूरच राहावे, त्याच्या मोहात पडू नये असे भगवंत सांगतात. यानंतर उद्धव भगवंताला विचारतो, भगवंता, आपण स्वतः परब्रह्म आहात. ज्याचे मन आणि इंद्रिये ताब्यात नाहीत ते आपल्याला जाणू शकत नाहीत.
मनाच्या चंचल मनाच्या माणसांना तर हे अगदीच कठीण आहे. या त्रैलोक्यात आपल्या अनेक विभूती आहेत आणि त्यांचे ध्यान करून श्रेष्ठ ऋषीमुनी मुक्ती मिळवतात. त्या विभूतींचे भक्तीने उपासना करून सिद्धी प्राप्त करून घेतात. ती आपली चराचर सृष्टीतील रूपे जाणून घेण्याची इच्छा आहे. भगवंत म्हणतात, उद्धवा, हाच प्रश्न कुरुक्षेत्रावर युद्धप्रसंगी अर्जुनाने मला विचारला होता. त्याला जे सांगितले तेच आता मी तुला सांगतो. या सर्व प्राण्यांचा आत्मा, सुहृद आणि नियम नियमन करणारा मीच आहे. हे सर्व चराचर म्हणजेच मी आहे. या संपूर्ण चराचरात मी भरून राहिलो आहे. याची उत्पत्ती, स्थिती आणि लय मीच घडवून आणतो. गतिशील पदार्थातील गती मी आहे. सर्व समावेशकातील काल मी आहे. जिंकण्यास कठीण अशा गोष्टीमधील मनही मी आहे. वेदातील ओंकार हे माझेच स्वरूप आहे. छंदातील गायत्री छंद, देवांमधील इंद्र, रुद्रांमधील शंकर, देवर्षीतील नारद मीच आहे. म्हणजेच या सर्वांमध्ये जो विशेष गुण आहे तो मीच त्यांना दिलेला आहे. पक्ष्यांमधील गरुड, मानवांमधील राजा, नक्षत्रांमधील चंद्र, वर्णामधील ब्राह्मण, वृक्षांमधील अश्वत्थ, व्रतांमधील अहिंसा, योगामधील समाधी या सर्वांमधील विशेष गुण माझेच अस्तित्व दर्शवतो असे भगवंत सांगतात. या सर्व वस्तूंमधील वेगळेपण हे भगवंतांनी त्यांना प्रदान केले आहे. म्हणूनच या सर्वांमध्ये जो विशेष गुण आहे त्याची पूजा करणे म्हणजे भगवंताची पूजा करणे आहे. गीतेतील दहाव्या अध्यायात ज्या विभूती भगवंताने सांगितल्या त्याच इथे विस्तृत रूपात सांगितल्या आहेत. साधारणपणे माणसाची बुद्धी प्रपंचाकडे लागलेली असते, पण जर मोक्षमार्गाकडे वाटचाल करण्याची इच्छा असेल तर अशा साधकाने आपली सात्विक बुद्धी परमात्म्याप्रती लावावी. प्रत्येक माणसाच्यामध्ये तीन प्रकारच्या बुद्धी असतात, सात्विक, राजस आणि तामस. राजस बुद्धी वाढली की माणूस प्रपंचात रमतो. तामसी बुद्धी वाढली की विपरीत वर्तन करतो. कामक्रोधादी विकार त्याच्यामध्ये वाढतात. म्हणूनच माणसाने प्रयत्नपूर्वक सात्विक बुद्धी वाढवावी. त्यासाठी वाणी, मन, इंद्रिये यांना ताब्यात ठेवावे लागते. जो माणूस आपल्या मनाला आणि इंद्रियांना ताब्यात ठेवू शकतो त्याच्याच सात्विक बुद्धीत वाढ होते. त्यासाठी इंद्रियांना त्याच्या मनाप्रमाणे वागू न देता आपल्या बुद्धीने मनावर नियंत्रण ठेवून इंद्रियांना आवरावे लागते. एकदा मन परमात्म्याकडे वळले, त्याची गोडी लागली की आपोआप विषयांची आसक्ती कमी होते. म्हणून फक्त चित्त भगवंताप्रती स्थिर करण्याचा नित्य प्रयत्न करावा.
यानंतर उद्धव विचारतो, आपण पूर्वी सर्व माणसांसाठी भक्तीचे साधन म्हणून जो धर्म सांगितला होता त्या धर्माचे अनुष्ठान कसे करावे, जे केल्यामुळे माणसाच्या मनात आपल्याविषयी भक्ती निर्माण होईल. पूर्वी आपण हंसरूपाने हा उपदेश केला होता, पण त्याला बराच काळ लोटल्याने हा धर्म मृत्यूलोकातून नाहीसा झाला आहे. तेव्हा भगवंतांनी सर्व मनुष्याच्या कल्याणासाठी सनातन धर्माचा उपदेश केला. ते सांगतात, या कल्पाच्या आरंभी सत्ययुगामध्ये सर्वांचा हंस नावाचा एकच वर्ण होता. केवळ जन्मानेच मानव कृतकृत्य होत असे, म्हणून त्या युगाचे नाव कृतयुग. त्यावेळी ओंकारच वेद होते. या ओंकाराचा जप म्हणजेच वेदपठण होते. धर्माला चार पाय होते. अधर्म कुठे नावालाही दिसत नव्हता. सर्वजण धर्माचरणाने वागत होते. सर्वजण सत्वगुणी होते, सत्यवादी होते, धर्मपरायण होते. कपट काय हे कोणालाही माहीत नव्हते. दुसऱ्याचे धन घेणे किंवा परस्त्रीची अभिलाषा धरणे असा विचारही कोणाच्या मनात येत नव्हता. स्वर्ग नरक हा विचारही नव्हता. म्हणून सर्व प्रजा स्वधर्म स्वभावानुसार वागत होती, कृतकृत्य होती. धर्म हा तपश्चर्या, पावित्र्य, दया, सत्य या चार पायांवर चालत होता. लोक केवळ परब्रह्माचीच उपासना करीत होते. पुढे त्रेतायुगात तीन वेद निर्माण झाले. त्रेतायुगाच्या आरंभी भगवंताच्या हृदयातून प्राणांच्याद्वारे ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद असे तीन वेद प्रगट झाले आणि भगवंताच्या शरीरापासून चार वर्ण आणि मस्तकापासून चार आश्रम निर्माण झाले. या वर्ण आणि आश्रमातील माणसांचे स्वभाव भिन्न भिन्न झाले. उत्तम, मध्यम आणि अधम अशा तीन प्रकारच्या स्वभावाचा माणूस झाला. ब्राह्मण वर्णात जन्म घेणाऱ्या माणसाचा शम, दम, तप, पावित्र्य, संतोष, क्षमाशीलता, सरळपणा, भक्ती, दया, सत्य हे स्वाभाविक धर्म झाले. शम म्हणजे मनाला संसाराकडे न लावता परमार्थाकडे लावणे होय. महाभारतातील यक्षप्रश्नामध्ये यक्ष युधिष्ठिराला विचारतो, कशम कप्रकीर्तितः. युधिष्ठिर उत्तर देतो, शमश्चित्त प्रशांतता. मनाची शांतता म्हणजे शम. कुठल्याही प्रसंगी मन क्षुब्ध न होणे म्हणजे शम. एखादी गोष्ट हवी किंवा नको या विचाराने मनात जेव्हा द्वंद्व सुरू होते तेव्हा मन प्रक्षुब्ध होते. कधी हर्षाने जास्तच उचंबळते तर दुःखाने उद्विग्न होते. पण परिस्थिती अनुकूल असो वा प्रतिकूल, मन स्थिरच असले पाहिजे. ही स्थिती साधणे म्हणजेच शम.
गीतेत भगवंताने सांगितल्याप्रमाणे हर्षामर्ष भयोद्वेगैर्मुक्तः ही स्थिती प्राप्त होणे म्हणजे शम होय. मनाची अशी स्थिती असणे हे ब्राह्मण वर्गाचा स्वाभाविक धर्म असला पाहिजे. यासाठी दम हा गुण अंगी असावा. हे साधण्यासाठी इंद्रिय नियमन साधले पाहिजे. मनाने इंद्रियांचे ऐकायचे नाही, तर इंद्रियांनी मनाचे ऐकले पाहिजे. अशी मनाची स्थिती प्राप्त होणे म्हणजे दम होय. यासाठी तपश्चर्या आवश्यक असते, तरच हे साध्य होते. तप म्हणजे रानात जाऊन राहणे नव्हे, तर एकच गोष्ट प्रयत्नपूर्वक सातत्याने करणे आणि तिची सवय करून घेणे. जसे नेहमी सत्य बोलणे, कोणाचे मन दुखेल असे वचन न बोलणे हे वाणीचे तप झाले. म्हणजेच एखादा गुण अंगी रुजवायचा असेल तर प्रथम प्रयत्नपूर्वक त्या गुणाचा अंगीकार करायचा. सातत्याने ती गोष्ट केली की काही कालावधीनंतर तोच आपला स्वभाव बनून जातो. यासाठी स्वतःला शिस्त लावून घेणे आवश्यक आहे. ब्राह्मण कुळात जन्म झाला असेल तर पहाटे उठणे, अध्ययन करणे, अध्यापन करणे, पूजा अर्चा, पाठप्रवचन, मृदू भाषण, सात्विक गुणांची जोपासना इत्यादी गुण ही गोष्ट सातत्याने आणि नियमितपणे करणे म्हणजे तप होय. असे तप करणाऱ्याच्या अंगी शरीर व मनाचेही पावित्र्य असते असले पाहिजे. म्हणून पुढचा गुण सांगितला आहे पावित्र्य. याविषयी उद्याच्या भागात बघूया.